वळूयात पुढच्या बातमीकडे. शौचालयामध्ये पाकड्यांचा मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. मुर्दाबाद लिहिलेल्या लाद्या गुजराती व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. पुलवामा हल्ल्यासाठी मदत करणाऱ्या पाकड्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. पुलवामा इथे झालेल्या आत्मघाती दहशतवादी हल्ल्यामध्ये 40 जवान शहीद झाले होते आणि यामध्ये जम्मूहून श्रीनगरला जाणाऱ्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या CRPF ताफ्यावरती हा भ्याड हल्ला झाला आणि त्यानंतर आता शौचालयामध्ये पाकड्यांचा मुर्दाबाद लिहिलेल्या लाद्या ह्या समोर आल्या. गुजराती व्यापाऱ्यांनी हा संताप व्यक्त करण्यासाठी या लाद्या तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये या लाद्यांवरती पाकिस्तान मुर्दाबाद असं लिहिलेलं आहे आणि ह्या लाद्या शौचालयामध्ये बसवल्या जाणार आहेत. गुजराती व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त करण्यासाठी ही अनोखी शक्कल लढवलेली आहे.